आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
सांस्कृतिक कार्य विभाग व सांस्कृतिक कार्य संचालनालय मुंबई आणि जिल्हा प्रशासन सांगली यांच्या समन्वयातून महासंस्कृती महोत्सव सांगली 2024मध्ये कुणाल मसाले निर्मित आपली संस्कृती फाउंडेशनचा सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. नृत्य दिग्दर्शक कार्यक्रमाचे निर्माते कुणाल मसाले यांनी आपली संस्कृती फाउंडेशनचा हा 118वा प्रयोग सांगलीमध्ये सादर केला. महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्रीयन लोककला, लोकनृत्य याचं सादरीकरण करण्यात आलं. यामध्ये कुणाल मसाले आणि त्यांच्या कलाकारांच्या टीमने महाराष्ट्रीयन संस्कृतीवर आधारित नृत्य आणि कला सादर केली. यामध्ये कुणाल मसाले यांनी स्वतः आपल्या टीमसोबत सुरुवातीला गणेश वंदना नृत्य सादर केले. पहाटेची गीत, वासुदेव नृत्य सादर केले, तर शाहीर प्रसाद विभुते यांनी पोतराज गीत सादर केले. त्याचबरोबर शेतकरी नृत्य आणि धनगरी नृत्य, जोगवा नृत्य हे रसिक प्रेक्षकांसाठी सादर करण्यात आले. त्याचबरोबर ज्योतिबा देवाची सासन काठी घेऊन कुणाल मसाले यांच्या टीममधील कलाकारांनी सुंदर असे नृत्य सादरीकरण केले. तर योगिता माने यांनी लावणी सादर केली. कुणाल मसाले यांनी आपली संस्कृती या कार्यक्रमाचे आतापर्यंत 118 प्रयोग रसिक प्रेक्षकांसाठी सादर केले असून सांगलीमध्ये त्यांनी सादर केलेल्या आपली संस्कृती हा कार्यक्रम या सांस्कृतिक महोत्सवाचा खास आकर्षण ठरलं. या कार्यक्रमाचं निवेदन प्रवीण बनसोडे यांनी केले, तर नृत्य दिग्दर्शक या कार्यक्रमाचे निर्माते कुणाल मसाले यांच्यासोबत त्यांच्या टीममध्ये शाहीर प्रसाद विभुते, प्रवीण बनसोडे, योगिता माने, ओमकार भिसे, प्रवीण कुंभार, रत्निशा पोद्दार, पूनम कांबळे, सुमित वाघ, समर्थ कांबळे, विनोद सावंत, विनायक गलांडे, संदेश कोळी, ओंकार जाधव, अनिकेत पाटील, दिग्विजय पाटील, नितेश चव्हाण, निलेश चव्हाण, प्रकाश जाधव, निशांत चव्हाण या कलाकारांनी आपली कला सादर केली. कुणाल मसाले निर्मित आपली संस्कृती हा कार्यक्रम पाहण्यासाठी आलेल्या कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या पत्नी सुमन सुरेशभाऊ खाडे यांनी कलाकारांना भेटून आशीर्वाद दिला आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. आपली संस्कृती आणि आमच्या सर्व संचाच्या मार्फत खरं तर महाराष्ट्र शासन सांस्कृतिक संचालनालय आणि सांगली जिल्हा प्रशासनाच्या वतीनं हा जो सांस्कृतिक कार्यक्रम आज या ठिकाणी घेण्यात आला, त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही सर्व कलाकार आपली संस्कृती आणि सर्व सर्वच आम्ही हर्षोल्लसित आहोत खरं तर. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं शासन हे लोककला जपायचं आणि लोककला पुढच्या पिढीपर्यंत देण्याचं काम करतं आहे आणि ती कला जोमानं जोपासायचं काम आम्ही युवा कलाकार करतो आहे आणि आमच्या सर्वांचं नेतृत्व या आपली संस्कृती या कार्यक्रमाचे निर्माते आमचे मित्र कुणाल मसाले सर करत आहेत. त्याबद्दल मी कुणाल सरांचेही धन्यवाद मानतो, सांगली जिल्हा प्रशासनाचेही धन्यवाद मानतो आणि महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य संचालनालयाचे खूप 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 आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार. आपली संस्कृती या कार्यक्रमाचा निर्माता आणि दिग्दर्शक आणि नृत्य दिग्दर्शक कुणाल मसाले. सर्वप्रथम आभार मानतो महाराष्ट्र सांस्कृतिक कार्य संचालनालय आणि सांगली जिल्हा प्रशासनालय यांचे आभार मानतो. इथे आम्हाला व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आणि या रंगमंचावरती आम्हाला संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आमचा हा 118वा प्रयोग आम्ही सांगलीमध्ये संपन्न केलेला आहे आणि योग्यरित्या आणि सक्सेसफुली हा शो इकडे पार पडलेला आहे. आम्ही सगळी युवा पिढी मिळून हा एक मोठा डोलारा सांभाळतो आहे आणि अशीच संधी आम्हाला नेहमी मिळावी. धन्यवाद.